नमस्कार, मी सुगंधा, सुगंधा रेसिपी मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण सोडा न वापरता मस्त जाळीदार अशी भजी करणार आहोत. भजी हा असा प्रकार आहे की जो बघितल्यावर लगेचच तोंडाला पाणी सुटते. चला तर मग अधिक वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. ही भजी आपण 3 ते 4 जणांसाठी करणार आहोत. भजी करण्यासाठी आपण इथे 1 वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण भिजवून घेऊ. तर इथे 1 ग्लास पाणी घेतलं आहे. तर थोडं थोडं करून या पिठामध्ये पाणी टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे. आपण या पिठात कुठलाही खाण्याचा सोडा न वापरता भजी करणार आहोत. मला हे पीठ घट्ट वाटते, त्यामुळे पुन्हा पाणी घालूया. आता हे पीठ आपण 5 ते 7 मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. जितकं पीठ छान फेटून घेऊ तितकी ही भजी खुसखुशीत व मऊ होतात आणि आतूनसुद्धा मस्त अशा जाळीदार होतात. तर बघा, अशा पद्धतीचं पीठ आपल्याला फेटून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही झालेलं नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असं हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे, तो घालूया. 1 टेबलस्पून ओवा हातावर चोळून घालूया. 1 टेबलस्पून धने जाडसर कुटून घेतलेले ते घालायचे. नंतर 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून टाकल्या आहेत. कढीपत्ता बारीक कापून घातलेला आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि 1 टेबलस्पून कडकडे गरम करून तेल टाकायचं आहे. सगळं जिन्नस व्यवस्थित मिसळून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटांसाठी हे सगळं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता छान असं पीठ फेटून झालेलं आहे. आता लगेचच भजी तळायला घेऊया. तर इथे मी तेल मध्यम गरम करून घेतलेलं आहे. तेल मध्यम गरम करून घ्यायचं आणि मावेल इतकी भजी कढईत सोडायच्या. मध्यम गॅसवर आपण या भज्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहे. तर बघा, भजी काय टम्म फुगल्या आहेत. आपण भजीचं पीठ मस्त असं फेटलं होतं, त्यामुळे आपल्या भज्या मस्त असे हलके फुलके दिसत आहेत. यामध्ये सोडा न वापरता भजी आपली खुसखुशीत हलकी फुलकी आणि टम्म फुगली आहे. आता भजी काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या भज्याही तळून घेऊ. तर बघू शकता, सोडा न घालता भजी मस्त अशी फुगली आहे आणि जाळीसुद्धा पडली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.